सिन्नर बस स्थानक कोसळले, प्रवाशांची धांदल. राज्यात अवकाळी पावसाने कहर घातला असून नाशिकच्या सिन्नर शहरासह परिसरात अवकाळी पावसाने मोठे नुकसान झाले आहे. त्यातच सिन्नर बस स्थानक प्रवाशांनी खचाखच भरलेली असताना सिन्नर बस स्थानकात अचानक स्लॅब कोसळल्याचा धडधड आवाज ऐकताच आकाशात उठलेले धुरांचे लोळ, त्यामुळे प्रवाशांची धांदल उडाली. याबाबत सविस्तर वृत्त असे की पंचवीस मे दोन हजार पंचवीस रविवारी रोजी सिन्नर बस स्थानकाचा स्लॅब खाली कोसळला. या बस स्थानकात बसलेल्या प्रवाशांची या अचानक खाली पडलेल्या स्लॅबमुळे व आकाशात उठलेले धुरांची लोळ यामुळे प्रवाशांची चांगलीच धांदल उडाली. लगेच आपत्ती व्यवस्थापन यंत्रणांची फोन सुरू झाले. सायरन वाजताच संकटाची चाहूल लागली आणि प्रवाशांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. सर्वत्र धावधाव सुरू झाली, परंतु सुदैवाने त्या दुर्घटनेत कुठल्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही. म्हणतात ना, देवतारी त्याला कोण मारी, आज ही म्हण खरी ठरली. खरं तर या घटनेमागे चूक कोणाची, कॉन्ट्रॅक्टरची की अजून कोणाची? या घटनेने सर्व भ्रष्टाचार उघड दिसत असून नागरिकांमध्ये एकच चर्चा सुरू झाली आहे की फक्त देखावा म्हणून बस स्टँड बनवले होते. जर जीवितहानी झाली असती तर याला जबाबदार कोण असते? तसेच काही लोक म्हणतात की यांचे राहते घर का नाही कोसळत, त्या कोटीत बांधील का लगेच कसं काय कोसळतं, हा खूप मोठा प्रश्न उभा राहिला असून तातडीने या प्रकारची दखल घेण्यात यावी आणि त्या व्यक्तीवर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी पाडळी ग्रामस्थांच्या तसेच सर्व प्रवाशांच्या वतीने करण्यात आले आहे. आवाज जनतेचा न्यूज मराठी, सिन्नर.